श्री स्वामी समर्थ. नमस्कार बंधू भगिनींनो, स्वागत करते तुमचे आपल्या वेध भविष्याच्या ह्या रॉयल चॅनलवर. प्रिय मित्रमैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये फक्त ज्योतिष नाही सांगितले जाणार, तर एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा केली जाणार आहे. हो मित्रमैत्रिणींनो, आजचा विषय फक्त ज्योतिष नाही, तर हे आहे भाग्याच्या एका मोठ्या पर्वाचे आगमन. हो, आज आपण अशा राशीची चर्चा करणार आहोत की या 4 दिवसांमुळे पूर्णपणे तुमचे दिवस अविस्मरणीय होणार आहे. कोणती आहे ती रास, चला आवर्जून पाहूया. तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे पाहाल अशी मी अपेक्षा करते. ज्या राशीच्या जीवनामध्ये लवकरच म्हणजे 20, 21, 22 आणि 24 डिसेंबर या 4 खास दिवसांमध्ये 4 मोठ्या आणि अविश्वसनीय घटना घडणार आहे. त्या घटना तुमच्या आयुष्याची दिशा आणि दशा बदलणार आहेत. आणि ती भाग्यवान राशी आहे तूळ राशी. तूळ राशीच्या माझ्या प्रिय प्रेक्षकांनो, एकदम शांत व्हा आणि मनात विश्वास ठेवा आणि तुमच्या संयमावरही ठेवा. न्याय मिळेल असं देवाने नक्की सांगितलंय. तुमचं कष्ट आता संपलेत आणि आता आनंदाचे दिवस सुरू होत आहेत. मला ठाऊक आहे की तूळ राशीतील माझ्या खूप प्रिय प्रेक्षकांनो, गेल्या काही काळामध्ये तुम्ही भावनिक संघर्षांना सामोरे जावं लागलेलं आहे. तूळ राशीचे लोक शांततेचे आणि न्यायाचे खूप प्रिय असतात, पण बऱ्याच वेळा त्यांना अन्यायाचा सामना करावा लागणार. तुम्ही खूप प्रयत्न केले असतील, पण अपयश आणि निराशा तुमच्यावर आली असेल. मनात सतत चिंता आणि अस्थिरतेची भावना असेल. तुमच्या नात्यात गैरसमजही उभे राहिले असतील. हो मित्रांनो, ज्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला असेल. भविष्याची काळजी आणि असुरक्षिततेची भावना नेहमी सतावत असेल. त्या सगळ्या मानसिक तणावातून तुम्ही जाऊन आला आहात, पण आता तो कठीण काळ संपला आहे. हो, 20, 21, 22 आणि 24 डिसेंबर हे 4 दिवस तुमच्यासाठी खरोखरच वरदान ठरणार आहेत. तूळ राशीच्या भाग्योदयाचं ज्योतिषीय रहस्य सांगायचं तर तूळ रास ही शुक्र ग्रहाच्या आधिपत्याखाली येते बरं का. शुक्र हा प्रेम, सुंदरता, कला, भौतिक सुख आणि समतोलाचे मूळ घटक आहे. तुळा राशीचे लोक स्वभावाने शांत, आकर्षक, न्यायप्रिय आणि समतोल राखणारे असतात. पण जेव्हा ग्रहाचा योग वाईट असतो तेव्हा या गुणांमुळे त्यांच्या आयुष्यात अस्थिरता, नात्यात तणाव आणि सुखाचा अभाव जाणवतो. पण 20 ते 24 डिसेंबरच्या काळामध्ये अनेक मोठे ग्रह तुळा राशीसाठी खूप शुभ आणि सकारात्मक स्थितीमध्ये येत आहेत.
ज्यामुळे चार मोठ्या घटना घडण्याची शक्यता आहे. हो, एक म्हणजे शुक्र ग्रहाचे बलवान स्थान. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र ह्या काळामध्ये अत्यंत शुभ आणि बलवान स्थितीत आहे. शुक्राचं हे तेजस्वी तुमच्या व्यक्तिमत्वात एकदम जबरदस्त आकर्षण तयार होईल आणि तुमचे सामाजिक नाते खूपच मजबूत होणार आहे. 2, शनी महाराजांची खास कृपा तूळ राशीवर अखंड चालू आहे. शनी महाराज आता तुमच्या कष्टाचे फळ देण्यासाठी आणि न्याय देण्यासाठी तयार आहेत. जे काम अडकले असतील ते आता स्थिर होतील आणि कायमस्वरूपी आता यश मिळणार आहे. शनीची ही स्थिती तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मक गोष्टी दूर करणार आहे. आता तिसरं, गुरुचा शुभ प्रभाव. देवगुरु बृहस्पती महाराजांची कृपा तूळ राशीवर जोरात आहे. गुरुच्या या प्रभावामुळे तुमच्या जीवनातील मोठे अडथळे आपोआप दूर होणार आहेत. तुम्हाला शुभ मार्ग दिसणार आहेत. गुरुची स्थिती तुमच्या भाग्यावर अखंड आधार देणार आहे. या ग्रहाताऱ्यांच्या शुभ संयोगामुळे 20, 21, 22 आणि 24 डिसेंबर या 4 दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये मोठ्या घटना नक्कीच घडणार आहेत. हो, 24 डिसेंबर 4 घटना, 4 मोठी फळं तूळ राशी माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, या 4 खास दिवसांमध्ये घडणाऱ्या घटनांमुळे तुमच्या आयुष्यात सर्वात मोठ्या अडचणी आता दूर होणार आहेत. पहिली आहे 20 डिसेंबरची घटना कोणती? मानसिक ओझं कमी होऊन अखंड शांती मिळणार आहे. हो, 20 डिसेंबरला चंद्राचा शुभ स्थितीमुळे आणि शनीच्या स्थिर परिणामामुळे तुमच्या मनातील जुनाट चिंता आणि दडपण दूर होणार आहे. मोठ्या आर्थिक तंगीमुळे किंवा दायित्वामुळे आलेला ताण अचानक कमी होणार आहे आणि त्याला चांगला उपाय मिळेल. त्यामुळे तुमच्या मनाला एक अखंड शांती मिळणार आहे. तुम्ही पुन्हा एकदा उत्साहाने जगायला लागाल. आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच 21 डिसेंबरची घटना म्हणजे नात्यांमध्ये समतोल आणि प्रेमाची पुन्हा सुरुवात होणार आहे. हो, 21 डिसेंबरच्या दिवशी शुक्र आणि गुरु यांच्या शुभ संयोगामुळे तुमच्या नात्यातला दुरावा आता संपणार आहे. तुमच्या जवळचे लोक जे दूर गेले होते ते प्रेम आणि विश्वासाने परत येतील. तुमच्या आयुष्यात नवीन आणि खराखुरे नाते निर्माण होणार आहे, जे तुमच्या भविष्याचा आधार ठरेल. ही घटना तुमच्या आयुष्यात प्रेम, समजूतदारपणा आणि कुटुंबाचे अखंड स्थान घेऊन येईल. मला माहीत आहे की ही उत्सुकता आणि सकारात्मकतेचा तुमच्या मनामध्ये भरून आली आहे. आता तिसऱ्या दिवशी 22 डिसेंबरची घटना. अडकलेल्या कामांना दैवी गती आणि न्याय मिळणार आहे. 22 डिसेंबरला मंगळ आणि शनी यांच्या युतीच्या सहाय्याने तुम्हाला अडकलेल्या कामांना आता अखंड गती मिळणार आहे. तुमच्या न्यायालयाशी किंवा सरकारी कामाशी संबंधित अडचणी आता दूर होणार आहेत. तुमच्या अडकलेल्या कामांना मंजुरी मिळणार आहे. तुमच्या प्रयत्नांना आता भरभरून यश भेटणार आहे. शिखरावर पोहोचण्याची संधी मिळाल्यावर तुमच्या न्यायप्रिय स्वभावाला फार मोठा दिलासा भेटणार आहे. 24 डिसेंबरची घटना अनपेक्षित संधी आणि जीवनाचा विस्तार घेऊन येणार आहे. या दिवशी गुरु आणि शुक्राच्या अखंड कृपेने तुमच्या आयुष्यात एक मोठी आणि कधीही न विचारलेली संधी येणार आहे. ही संधी तुम्हाला तुमच्या आरामदायक परिसराबाहेर घेऊन जाईल आणि नव्या क्षितिजाचा अनुभव देणार आहे. ही संधी तुमच्या असुरक्षिततेची भावना दूर करेल आणि तुम्हाला स्थिरता मिळेल. हा बदल तुमच्या जीवनामध्ये आनंद, उत्साह आणि प्रगतीचे नवे वारे घेऊन येणार आहे. तूळ राशी ही वायू तत्वाची आणि शुक्र ग्रहाची संबंधित आहे. रास असलेल्या लोकांना समतोल, सौंदर्य आणि सोशल रिलेशनशिप्स खूप आवडतात. या चार मोठ्या गोष्टींमुळे तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये चांगला समतोल साधता येणार आहे. तुमच्या कलात्मक गुणांना आता चांगले फळ मिळणार आहे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हे चार मोठे संकेत हवे असतील तर लगेच ह्या व्हिडिओला लाईक करा आणि खाली श्री स्वामी समर्थ लिहून तुमचा आत्मविश्वासाला बळ द्या. माझ्या प्रिय तूळ राशीच्या भाऊ बहिणींनो, 20, 21, 22 आणि 24 डिसेंबर हे 4 दिवस तुमच्यासाठी मोठे वरदान ठरणार आहेत. या चार मोठ्या घटना तुमच्या आयुष्यात सगळ्या अडचणी, निराशा, भावनिक त्रासातून तुम्हाला आता पूर्णपणे मुक्त करणार आहेत. या चार मोठ्या घटना नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये होतील, यावर तुम्ही विश्वास ठेवा. माझ्या आवडत्या तूळ राशीच्या मित्रांनो, तुमचं भविष्य खूप उज्ज्वल आणि समृद्ध आहे. विश्वास ठेवा, पॉझिटिव्ह राहा आणि या भाग्यवान संयोगाचं मनापासून स्वागत करा. तूळ राशीच्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि वरील माहिती मनापासून जर पटली असेल तर ह्या व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यासाठी विसरू नका. स्वामींवर जर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये 3 वेळा श्री स्वामी समर्थ लिहिण्यास तुम्ही चुकू नका. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहू. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.